काही दिवसापूर्वी अहमदनगर शहरातील कोठला बसस्थानक परिसरातील रस्त्यावर गोवंशीय मांसाचे तुकडे आदळल्याने हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाले होते. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार संग्राम जगताप आणि भाजपचे आमदार विक्रम पाचपुते यांनी रस्त्यावर उतरले रास्ता रोको आंदोलन केले. अहमदनगर शहरातील बेकायदेशीर कत्तलखान्यावर कायमस्वरूपी कारवाई करावी या मागणीसाठी दोन्ही आमदारांनी रस्त्यावर झोपून घेतले. दरम्यान अहमदनगर महानगरपालिकाने या आंदोलनाची दखल घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक परिसरात झेंडी चौक येथे घरगुती असलेले कत्तलखाने बुलडोझरने पाळण्यात आले. बुलडोझरच्या साह्याने कत्तलखाने पाडताना महापालिकेचे आयुक्त यांच्यासह अनेक अधिकारी या ठिकाणी होते. याचबरोबर पोलिसांचा चोख बंदोबस्त होता. या संबंधित आमच्या पत्रकारांनी माहिती घेतली असताना सध्या अहमदनगर शहरातील कत्तलखाने अजिबात चालू नाही. जाणून बुजून बदनाम करण्याच्या हेतूने हा प्रकार त्यांच्या विरोधकातून करण्यात आला असा आरोप केला जात असल्याची माहिती मिळाली. अहमदनगर शहरात आजतायक हा घाणेरी प्रकार झाला नाही. असे कृत्य कोणताही समाज करत नाही. केवळ राजकारणाच्या उद्देशातून हा प्रकार केल्याचे म्हटले जात आहे. Bureau report, Zam Zam news India.